तुज वर्णी ऐसा तुज विण नाहीं । दुजा कोणी तीहीं त्रिभुवनीं ॥. सहस्रमुखे शेष सिणला बापुडा । चिरलिया धडा जिव्हा त्याच्या ॥. अव्यक्ता अलक्षा अपारा अनंता । निर्गुणा सच्चिदानंद नारायणा ॥. रूप नाम घेसी आपुल्या स्वइच्छा । होसी भाव तैसा त्याकारणे ॥. तुका म्हणे जरी दाविसी आपणा । तरीच नारायणा कळो येसी ॥. तुझे वर्णन हे विठ्ठला तूच ते करू शकतो, पण तुझे वर्णन करू शकेल असा या त्रिभुवनात दुसरा कोणीच नाही. सहस्त्रमुख असलेला शेष बापुडा तुझे वर्णन करून करून थकला आणि शेवटी त्याच्या जिव्हाला चिरा पडल्या, पण तो तुझे वर्णन पूर्ण करू शकलेला नाही. कारण हे नारायणा, तू अव्यक्त, अलक्ष, अनंत आणि आनंदरूप, निर्गुण सच्चिदानंद रूप आहेस. ज्याचा जसा तुझ्याविषयी भाव असेल तसे रूप घेऊन तू सगुण साकार होतोस. तुकाराम महाराज म्हणतात, हे नारायणा, तू जर आम्हाला स्वतः तुझे रूप दाखवले तरच आम्हाला कळून येईल.